जसं की मित्रांनो, आज आळंदी भागात आलेलो आहोत. तर आता पाठीमागं बघतोय आपण, म्हणजे अं, सर्वजण मित्रपरिवार आपले जमा झालेले आहेत, म्हणजे खास आयुर्वेदिक औषध नेण्यासाठी आणि अं, बैला वगैरे चोळण्यासाठी आलेले आहेत. ही नाशिकवरून बैल आलाय, म्हणजे महाराष्ट्रातला एक टॉपचा बैल अं, महबूब ना, अं, महबूब म्हणजे भरपूर प्रसिद्ध बैल आहे. पण काय कारणानुसार मित्रांनो आता शंभर दोनशे फुटा जरा कमी पडतो. तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. बऱ्याचशा मित्रांचं अं, म्हणजे आम्हाला कॉल येतात किंवा कमेंटमध्ये सांगतात की बैल छातीत भरतो, फुफ्फुसाला इन्फेक्शन किंवा शंभर दोनशे फुटात कमी पडतो. छातीत भरून म्हणून तुम्हाला सांगतो की बैल चालवला पाहिजे, या व्यायाम भरपूर दिला पाहिजे, आवताला गाडीला वगैरे हाणला पाहिजे. जर तुम्ही नुसता बसवून ठेवचाल आणि डायरेक्ट मैदानाला गाडीत भरून नेचाल तर बैल शंभर टक्के छातीत भरणार, कारण त्याला सराव नसतो कुठल्या गोष्टीचा. आणि तिथून येऊन मैदानात पळवला की तुम्ही छातीत पूर्णपणे कप होते, फुफ्फुसाला इन्फेक्शन होतं, निमोनियाचा प्रकार होतो. तर मित्रांनो नक्कीच काळजी घ्या की बैलाला म्हणजे आठवड्यातनं दोन आठवड्यातनं एखादी पवनी टाकली पाहिजे, सर्दी नसल्यावरती चालवलं पाहिजे, व्यायाम दिला पाहिजे किंवा अवताला वगैरे भरपूर प्रमाणात म्हणजे हाणला पाहिजे. त्यामुळे बैलाच्या शिरा मोकळ्या होत्यात आणि छातीत कप होत नाही. तर नक्कीच काळजी घ्या. म्हणजे कुठल्या पायनं, हा हा म्हणजे थोडक्यात उकळला आता ते पांढरा बघितलेला आहे.
कुठल्या कुठल्या पाया कुठल्या पायानं हा.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो उकळला बैल, कारण रक्त सप्लाय कमी होते आणि पायाला मुंगे आले की प्रॉब्लेम येतो.
कमी झालं. उचलते हा.
तर मित्रांनो आपण बघू शकतो की आता भरपूर प्रमाणात मित्र परिवार आपला इथं जमा झालेला आहे आणि आता भरपूर पण अं, बैल चोळण्यासाठी आलेले आहेत. तर अं, नक्कीच संपर्क करा मित्रांनो. असा काय आपल्या जनावरला काय प्रॉब्लेम असेल किंवा टाळ कुकडे किंवा धावरे, लंपी, चामडा रोग, मस्टडी, दगडी, थायरिया, बुरशिया, चमक, लंप.